आपल्या आजूबाजूला केवढ्या गोष्टी आहेत. आपण वयाच्या समजा 24व्या वर्षी कॉलेजमधून बाहेर पडलो, त्यानंतर आपण नवीन काय शिकलो? आज मी 57 वर्षाचा आहे. माझं कॉलेज माझ्या वयाच्या 26 वर्षी संपलं. 26 वर्षापासून 57 वयापर्यंत मी नवीन काही शिकलो की नाही, हा प्रश्न मी दरवर्षी विचारतो. हा तुम्ही प्रत्येकाने विचारा, मी काय शिकलो? तरी सामान्य गृहिणी असं धरला की सामान्य घरातली सामान्य बिचारी खेडेगावातली गृहिणी, हरकत नाही, पण एक नवीन रेसिपी तर शिकू शकते. की आम्ही नवीन काही शिकतो का? आम्ही नवीन काही एन्जॉय करतो का? का एन्जॉय आम्ही नव्या रीतीने करतो का? तर आनंदाचा उत्सव आनंदाने साजरा करतो का? आणि कुठल्या नवीन प्रकारे काय केलं? त्याच त्याच घिस्या पिट्या पद्धतीनेच सगळं करत राहायचं. माझ्यामुळे काय नवीन घडलं? मी कुठल्या नवीन प्रकारे आनंद केला? मी कुठल्या नवीन प्रकारे आनंद दिला? आम्ही जीवनात नाविन्य का आणू शकत नाही? हा बघा, हा एकच आहे, एकच गोष्ट किती किती प्रकारे मांडतो. पटते? तो आमच्या प्रत्येक गोष्ट नवीन करीत राहतो, म्हणून आम्ही सुखाने जगू शकतो. म्हणून आम्हाला त्याच्यासाठी एक तरी गोष्ट वर्षातून एकदा तरी नवीन करता आली पाहिजे. एक तरी गोष्ट नवीन चांगली गोष्ट शिकता आली पाहिजे. पटतंय? तरच आमच्या जीवनामध्ये ह्या त्रिविक्रमाचा जो algorithm आहे तो काम करायला लागेल. त्रिविक्रम काम करतोच आहे, पण algorithm आम्ही कसा वापरायचा आहे महत्त्वाचं आहे ना. तर आमच्या जीवनाला आम्हाला असंच सतत चढत्या भाजणीने ठेवायचं असेल, क्रम आमचा चांगला वरचाच राहिला असं वाटत असेल, तर आम्हाला नवीन नवीन गोष्टी शिकत राहायला पाहिजे, नवीन नवीन प्रकारे आनंद करता आला पाहिजे, आनंद देता आला पाहिजे.